खरं तर किन्नर आखाड्याचा संघर्ष आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी, जे आता आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर आहेत, हेड असतं, तर त्या आचार्य महामंडलेश्वर आहेत.
ओ.
She is very spiritual personality. त्यांचं आयुष्यही फार संघर्षमय होतं आणि त्या खडतर प्रवासातून त्यांनी अ, तुम्ही ट्रान्सजेंडर प्रोटेक्शन ॲक्ट ऐकला, मग तृतीयपंथी हक्क संरक्षण कायदा, त्यासाठी लढणाऱ्या आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी.
हो. हं.
लिपस्टिक त्यांचं जे Men in My Life lipstick personalities, त्यांची अ, पुस्तकं आली इंग्लिशमध्ये, अ, मी लक्ष्मी मी हिजरा नावाची पुस्तकं आली.
हं, हं.
त्यांनी ना असं सगळं संघर्षमय आयुष्य, त्यातून त्यांनी ठरवलं हिंदू सनातन धर्मामध्ये किन्नरांना जर स्थान आहे तर मग किन्नरांचा आखाडा का नाहीये, म्हणून त्यांची सुरू झाली लढाई. आणि त्या लढाईसाठी त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि त्यांच्या तपश्चर्येला खरं तर दोन हजार एकोणावीसमध्ये यश आलं. ते दोन हजार सोळामध्ये पण होतो आम्ही, दोन हजार एकोणावीसला यश आलं आणि श्री पंचदशनाम जुना आखाड्यासोबत किन्नर आखाडा स्थापित झाला आणि किन्नर आखाड्याने अमृत स्नानासाठी संधी मिळवली.